Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
अंतुर्ली येथे श्रीराम नवमी उत्साहात साजरी. जय श्रीरामच्या घोषणेने दुमदुमले अंतुर्ली. मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली येथे श्रीराम नवमी उत्साहात साजरी करण्यात आली. अंतुर्ली येथील श्रीराम मंदिरात सकाळी कीर्तन ठेवण्यात आले होते. सकाळी बारा वाजेला पाळणा गाऊन श्रीराम जन्मोत्सव साजरा करण्यात आला. त्यानंतर आरती करण्यात आली. आरती झाल्यानंतर प्रसाद वाटप करण्यात आला. श्रीराम जन्मोत्सवाचा भाविक भक्तांनी आनंद घेतला. यावेळी भाविक भक्तांनी प्रभू श्रीरामांचे गाणे म्हटले. यावेळी श्रीराम जन्मोत्सव साजरा करताना पाळण्याला व संपूर्ण मंदिराला हार फुलांनी सजवले होते. श्रीराम जन्मोत्सव साजरा झाल्यानंतर संध्याकाळी श्रीराम मंदिरातून शोभायात्रा काढण्यात आली. प्रथम रथावर श्रीरामांचा फोटो ठेवून पूजा करण्यात आली व फोटोला पुष्पहार घालण्यात आला व आरती करण्यात आली. आरती झाल्यानंतर शोभायात्रेला सुरुवात झाली. ही शोभायात्रा श्रीराम मंदिरातून निघून पाटीलवाडा, बाजार गल्ली, बस स्टँड, दानीवाडा, कुंभारवाडा येथून परत बस स्टँडवर आली. बस स्टँडवर हनुमान चालिसा म्हटले गेले. यावेळी खाली बसून हनुमान चालिसा म्हणण्यात आली. या शोभायात्रेत जय श्रीराम, बजरंगबली की जय अशा घोषणा देण्यात आल्या. या घोषणांनी अंतुर्ली दुमदुमून गेली होती. श्रीरामनवमी निमित्त कीर्तन, आरती, शोभायात्रा आदी धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. अंतुर्ली येथे दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. यावेळी भाविक भक्तांनी शोभायात्रेचा आनंद घेतला. या शोभायात्रेत गावातील प्रतिष्ठित नागरिक, तरुण वर्ग, ग्रामस्थ व भाविक भक्त उपस्थित होते. स्वराज्य वार्तासाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
निज मनु मुकुरु सुधारी. बरनउँ रघुबर बिमल जसु, जो दायक फल चारि. बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरो पवन कुमार.